श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 3 जून, वार सोमवार आणि उद्या आलेली आहेत वैशाख महिन्यातील भागवत एकादशी. तर पहा, आज रविवार आहे आणि आज देखील अपरा स्मार्त एकादशी आहे. त्याचबरोबर उद्या भागवत एकादशी आहे. तर आज जी एकादशी आलेली आहे तर या एकादशीचं व्रत जे आहे तर ते ऋषीमुनी जे आहे तर ते या एकादशीचं व्रत जे आहे तर ते करत असतात. त्याचबरोबर वारकरी संप्रदायामध्ये भागवत एकादशीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे वारकरी संप्रदायामध्ये हे व्रत जे आहे तर ते भागवत एकादशीचं व्रत हे केलं जातं. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी भागवत एकादशी व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल व कृष्ण पक्षातील 11व्या तिथीला एकादशी तिथी असं म्हटलं जातं. या दिवशी विष्णू भक्त तसेच विठ्ठल भक्त जे आहेत तर ते उपवास करत असतात आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपवास हा सोडला जातो. जर आपण एकादशीचं व्रत जर केलं तर आपल्याकडून झालेल्या काही चुका असेल, कळत ना कळत काही पापं आपण केलेली असेल तर त्या पापातून, वाईट कर्मातून, वाईट भोगातून आपली मुक्तता होते असं म्हटलं जातं. म्हणून या एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. परंतु पहा, आता आपण सर्वजण या महिन्यातून 2 एकादशी येतात, या एकादशीचं व्रत आपण करत नाही. जी आषाढी एकादशी असते त्या एकादशीचं व्रत सर्वात जास्त करून केलं जातं. परंतु बघा, महिन्यातून ज्या एकादशी येतात या एकादशीला जर आपण व्रत न करता भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली आणि सोबतच काही उपाय केले तर नक्कीच एकादशी व्रताचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार आहे आणि उद्या भागवत एकादशी आलेली आहेत, म्हणून या एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे आणि आंघोळ करताना आपल्याला एक खूप महत्त्वाचा नियम हा पाळायचा आहे. जर आपण आंघोळीच्या पाण्यात ही वस्तू टाकून हा नियम जर पाळला तर जीवनातील सर्व अडचणी, दोष, संकट, वाईट कर्म, पापांचा नाश होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त 24 तासातच पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय कोणीही करायचा आहे, तर हा उपाय स्त्रियाही करू शकतात आणि पुरुष देखील हा उपाय करू शकतात. कारण आपल्या प्रत्येकाच्या हातून छोट्या मोठ्या काही चुका, पाप, वाईट कर्म हे आपल्याकडनं घडत असतात. यामुळे आपण सर्वांनीच हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात काहीतरी इच्छा ही असते आणि ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. परंतु कधी कधी प्रयत्न करूनही आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. ज्यावेळी आपल्या कुंडलीतले ग्रहदोष हे कमकुवत असतात त्यावेळी आपण प्रयत्न करूनही आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच आपण जे कष्ट करतो, मेहनत करतो, त्या कष्टाला आणि मेहनतीला साथ, नशिबाची साथ मिळावी म्हणूनच विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या इच्छा या पूर्ण होतात. तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला जर पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून तिथे जाऊन तुम्ही स्नान करा. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केल्याने पितृ देखील प्रसन्न होतात आणि सोबतच भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद देखील व्यक्तीला प्राप्त होतो आणि जीवनातील वाईट कर्म आणि पापांचा नाश होऊन इच्छापूर्ती होते. परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. अशा वेळी तुम्ही घरच्या घरी देखील हा उपाय करू शकता. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुम्ही एखाद्या पवित्र गंगेवरून आणलेलं असेल तेही चालेल, किंवा तुम्ही एखादं जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथेही गंगाजलची बॉटल ही मिळते, तुम्ही तेही गंगाजल घेतलं तरीही चालेल. एक चमचाभर तुम्हाला गंगाजल या अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद जी आहे तर ती या अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. हळद ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. हळद ही अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि कुंडलीतला गुरुग्रह हा देखील मजबूत होतो. आणि कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत असेल तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दोष हे निघून जातात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. म्हणून अगदी चिमूटभर हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत. आणि त्याचबरोबर जर आपल्या एखाद्याने नजरदोष लावले असेल, कोणाची नजर आपल्याला लागली असेल तर अशा वेळी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ देखील टाकू शकता आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. आता हे स्नान करत असताना बरेच जण काही चुका करतात. पहा, ज्या दिवशी एकादशी असते त्या एकादशी तिथीला कधीही अंगाला साबण हा लावला जात नाही किंवा कुठलाही शॅम्पू देखील लावला जात नाही. म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही अंगाला साबण आणि शॅम्पू हा लावायचा नाही, फक्त या पाण्याने स्नान करायचं आहे.
त्याचबरोबर अनेक जण आंघोळ करत असताना चुकीच्या पद्धतीने करत असतात. कुणी गुडघ्यावरती पाणी घेतं किंवा डायरेक्ट कुणी डोक्यावरून पाणी घेऊन हे स्नान करत असतात. परंतु कधीही स्नान करत असताना उजव्या खांद्यावरती पाणी घेऊन डाव्या खांद्यावरती पाणी घेतल्यानंतर तुम्हाला डोक्यावरनं हे स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही काही उपाय करतात आणि जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने जर स्नान केलं तर नक्कीच तुम्हाला त्या उपायाचा फायदा हा होत असतो. म्हणून तुम्हाला या उपायासोबतच हे दोन नियम देखील पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला उद्या हे स्नान करायचं आहे. स्नान करून झालं की भगवान श्रीहरिविष्णूंना शुद्ध पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक करा. त्यांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत तर पिवळी फुलं अर्पण करा, केळीचा नैवेद्य अर्पण करा. त्याचबरोबर त्यांना अतिशय प्रिय असणारी वस्तू म्हणजे तुळशीपत्र. तुळशीच्या पानांशिवाय त्यांची पूजा ही पूर्ण होत नाही, म्हणून त्यांना तुळशीपत्र देखील तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत. पहा, नक्कीच तुमचं नशीब हे तुमच्या प्रयत्नांना साथ देऊन तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या नक्कीच पूर्ण होतील. फक्त कोणतीही सेवा करत असताना अगदी श्रद्धेने केली तर नक्कीच त्या उपायाचं फळ आपल्याला मिळत असतं. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.